हॅलो, मी सायली तुमचे स्वागत करते पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात सगळे? मस्त राहा, स्वस्थ राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जावो. आणि हा व्हिडिओ जो आहे तो आहे वटपौर्णिमेच्या दिवशीचा. आज जे आहे ना वटपौर्णिमा होती, परंतु ऑफिसला काही सुट्टी नव्हती. ऑफिसचं कामही चालू होतं, त्याचप्रमाणे स्वयंपाकही बनवायचा होता. परंतु मी असा विचार केला, सकाळी नॉर्मल स्वयंपाक करू आणि संध्याकाळी जे आहे ना देवाला नैवेद्य वगैरे करू. म्हणून जे आहे ना सकाळी इतर स्वयंपाक केला, शार्वीचा डबा वगैरे केला. शार्वी स्कूलला गेलेली होती, आज तिचं स्कूल चालू झालेलं होतं. शिवांशचं स्कूलला अजून टाईम आहे, परंतु आज जे आहे ना वटपौर्णिमा आहे आणि शिवांशचा बर्थडे पण आहे. तो वटपौर्णिमेच्याच दिवशी झाला आणि आज त्याचा बर्थडेही आहे. म्हणून जे आहे ना संध्याकाळी सगळं व्यवस्थित करणार आहोत तयारी वगैरे. वर्क फ्रॉम होम आहे माझं, म्हणजे काम आहे माझं, काम महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात आधी जे आहे ना काम सुरू केलेलं होतं. वट पूजायलाही जायचं होतं, परंतु जे आहे ना दुपारी वडपूजा करायची होती, म्हणून जे आहे ना आधी काम करून घेतलं, त्याच्यानंतर वड पूजायला गेलं. तर वड पूजायला मी आलेले होते. तर ही मी अशी छानशी सुंदर साडी घातलेली होती. ही साडी मला माझ्या माहेरावरून मिळालेली होती. खूप दिवस झाले ही साडी तशीच होती, मी घातलेलीच नव्हती. मग ही साडी घातली कारण ह्याच्यावर ब्लाऊजच नव्हता. तर हा मी नुकतंच ब्लाऊज शिवलेला आहे आरीवर्कचा, त्याच्यावर ह्या साडीवर हा ब्लाऊज व्यवस्थित मॅच झाला. मग काय आम्ही निघालो वटपूजा करण्यासाठी. ही माझी मावशी आणि माझी बहीण आहे. तर आम्ही तिघी मिळून जे आहे ना वटपूजा करायला आलेलो होतो. हे आहे आमच्या पिंपरी गावातील हे गार्डन, नदी शेजारी आहे. ह्या गार्डनमध्ये ना भरपूर अशी वडाची झाडं आहे. साधारणतः 4 ते 5 वडाची झाडं आहे या गार्डनमध्ये. त्यामुळे भरपूर लेडीज ज्या आहे ना, म्हणजे स्त्रिया ज्या आहे ना, इथं वटपूजा करायला आलेल्या होत्या. वटपौर्णिमा आपल्या भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. सर्व लग्न झालेल्या स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि आपल्या सुखी संसारासाठी जे आहे ना वटाची पूजा करतात. बऱ्याच ठिकाणी हा सण साजरा केला जातो आणि जे भारताबाहेर जे आपल्या महाराष्ट्रीयन किंवा भारतीय स्त्रिया आहेत त्याही वटपौर्णिमा साजरी करतात. वटपौर्णिमा हा खूप मोठा सण आहे, पूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. वटपौर्णिमेसाठी आम्ही आलेलो होतो इथे. हे जे आहे ना खूप मोठं गार्डन आहे आणि इथं भरपूर वडाची झाडं आहे. पहा इथं किती जणी लेडीज आलेल्या होत्या, सर्वजणी आलेल्या त्या वेळात वेळ काढून. आणि बऱ्याच जणी इथं जे आहे ना कोणी रील्स काढत होतं, कोणी शूटिंग करत होतो, कोणी गाण्याच्या भेंड्या म्हणत होतं, त्याचप्रमाणे कोणी उखाणा घेत होतं. सर्वजणी जे आहे ना खूप एन्जॉय करत होत्या.
पहिलं कसं असायचं, लेडीज म्हणजे बायका यायच्या, वडाची पूजा वगैरे करून घरी जायच्या. परंतु आज मी पाहिलेलं होतं इथं खूप जणी बायका होत्या आणि त्या खूप वेळ अशा बसलेल्या होत्या, एकमेकींसाठी जे आहे ना थांबलेल्या होत्या, स्वतःसाठी वेळ देत होत्या, स्वतःसाठी वेळ घालवत होत्या, म्हणजे खूप एन्जॉय करत होत्या त्या. आणि खूप छान असा मस्त असा त्यांचा कार्यक्रम चाललेला होता. कोण गाणी म्हणत होतं, कोण उखाणे घेत होते, म्हणजे असं भरपूर त्यांचं जे आहे ना भरपूर वेळ मी बघत होते, ऑब्झर्व करत होते, खूप एन्जॉय करत होत्या, फोटो काढणं वगैरे. आपला जो भारत देश आहे ना तो असा हळूहळू पुढे जात आहे. महिला ज्या आहे ना स्वतःसाठी वेळ काढत आहेत, खूप चांगलं आहे. एकमेकींसाठी असाच वेळ काढला पाहिजे, कारण बायकांना जे आहे ना घरातलीच कामं करावी लागतात, रोजचंच तेच चालू असतं. पण अशा वेळी तरी सणासुदीच्या दिवशी ना बाहेर येऊन एकमेकांमध्ये मिसळून त्यांनी जे आहे ना असे कार्यक्रम साजरे करावे, असं तर मला तर खूप मनापासून वाटतं की जावा बाहेर, सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन कार्यक्रम साजरे करावेत. तर हा असा कार्यक्रम छान असा वटपौर्णिमेचा झाला. तुम्हीही वटपौर्णिमा कशी साजरी केली हेही कमेंट्स करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि एक छोटीशी छानशी अशी कमेंटही नक्की करा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ना तेही नक्की सांगा, जेणेकरून मला प्रोत्साहन मिळेल नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि सगळे शेवटी जे आहे ना आम्ही पण खूप सारे असे फोटो काढले, रील्स बनवली. तर इथे पहा ह्यांचा जो लेडीजचा ग्रुप आहे ना ते सगळ्याजणी मिळून जे आहे ना उखाणे घेत होत्या. खूप छान असं मस्त वाटत होतं त्यांनाही आणि आम्हालाही त्यांना बघून खूप छान वाटलं की ते किती एन्जॉय करत होत्या. खूप वेळ झाला त्या बसल्या होत्या आणि एकमेकींसाठी गाणी वगैरे, त्यांच्या गाण्याच्या भेंड्या, उखाणे वगैरे असं चाललेलं होतं. तर पाहू शकता तुम्ही इथं किती गर्दी आहे. तरी मी दुपारी गेलेली होते, सकाळी तर ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी होती. आणि सगळ्या जणींनी छानसे असे फोटो काढले. तर मस्त वाटत होतं, एकदम छान फ्रेश वाटत होतं. आणि आज पाऊसही नव्हता, त्यामुळे जे आहे ना सगळ्या लेडीज, सगळ्या बायका छान अशा तयार होऊन आलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. तर पहा ही साडी मी घातलेली होती, छानशी अशी ब्लू कलरची साडी. हा वर्कचा ब्लाऊज आहे, हा दुसऱ्या साडीचा आहे, परंतु ह्या साडीवर मॅच झाला. आणि ह्या साडी मी ब्लाऊज वगैरे काही शिवलेला नव्हता, परंतु हा छानसा असा मॅच झाला आरीवर्कचा ब्लाऊज. तर मस्त छान वाटत होतं, सिम्पल सोबरच आवरलेलं होतं, कारण संध्याकाळी जे आहे ना शिवांशचा बड्डेही आहे, त्याच्यासाठी मी जे आहे ना पटकन सगळं काही आवरून घेतलं. ऑफिसचं काम संपलं, त्याच्यानंतर बड्डेच्या तयारीला लागलो. तर बड्डेसाठी आम्ही इथे छानसे असे वडे बनवलेले होते. आजचा जो बेत आहे ना तो वडापावचा बेत होता, वडा सांबार आणि मुलांसाठी वडापाव. तर छानसं असं बड्डे सेलिब्रेशन चालू होतं. तर शार्वी बघा आवरून तयार होते ती, तिचं जसं काही तिचाच बड्डे होता तसं ती आवरून आलेली होती. आणि मग सगळ्या मुलांना बोलवलं शिवांशने, त्याचे सगळे सोसायटीमधले फ्रेंड्स आलेले होते. आणि सगळ्या मुलांना असं झालं होतं की कधी बड्डे होईल, कधी केक कापेल.
प्रकारे शिवांशचा बर्थडे सेलिब्रेशन झालं आणि लहान मुलांसाठी आम्ही वडापाव बनवलेले होते आणि मोठ्यांसाठी वडा सांबार बनवलेलं होतं. त्याचप्रमाणे मुलांना चॉकलेट, चिप्स, केक असेही पदार्थ होते. आणि सगळ्यात शेवटी जे आहे ना, शिवांशला खूप घाई झाली होती की मम्मा गिफ्ट खोल, गिफ्ट खोल. आणि त्याचं होतं की मम्मा एक तरी व्हिडिओ बनव माझा गिफ्ट ओपनिंगचा. म्हणलं ठीक आहे, चल तुझा एक व्हिडिओ बनव. मग त्याचाही एक गिफ्ट ओपनिंगचा व्हिडिओ बनवला.
लोकांनी मला विश केला हॅपी बर्थडे आणि माझ्या फ्रेंडनी पण गिफ्ट दिले. आम्ही माझ्या मित्रांनी मला लई गिफ्ट दिले आणि मी आता खोलते.
वाईल्ड कार्ड.
ओ, ऐसे है क्या? डिझाईन त्यांनी मला दिले हे Pokemon card. Thank you design. Next friend जी आणि युनिकॉर्न.
पण शार्वीला यूज होईल.
तो शार्वीला एक गिफ्ट.
समोर.
हे बघा, ही पेन, पेन्सिल, हे इरेजर, हे स्केल, ही दोन पेन्सिल, हे.
अशा प्रकारे जे आहे ना गिफ्ट ओपनिंगचाही त्याचा व्हिडिओ बनवला आणि आता मी हा चॅनलवर अपलोड करत आहे. तर त्याने हा व्हिडिओ बघितला ना, त्याला खूप आनंद होईल हा व्हिडिओ बघून. सर्व जे गिफ्ट आहे त्याने पटापटा खोलून बघितले. लहान मुलांना कसं असतं, बड्डे म्हणलं की गिफ्ट हे आणि त्याचप्रमाणे गिफ्ट आल्या आल्या कधी खोलणं असं होत असतं. शिवांशचंही तसंच झालेलं होतं. तर एका फ्रेंडने त्याच्या युनिकॉर्नची कंपास दिलेली होती, तर ती आम्ही शार्वीला होईल असं तर सांगितलं. त्यानंतर भरपूर असे गिफ्ट होते, छान गिफ्ट होते, म्हणजे सगळे त्याला उपयोगी होईल असे गिफ्ट होते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्सही नक्की करा. जर काही व्हिडिओमध्ये सजेशन द्यायचे असेल तर तेही तुम्ही नक्की देऊ शकता. Thank you so much पुन्हा एकदा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.